मम्मीला तिच्या आईने शिकवलेली आहे पद्धत, ती मला आता शिकवते.
हम्म.
आता भाकऱ्या कशा थापतात तुम्हाला दाखवतो. मला तर येत नाही, ट्राय करतो. वाकड्या झाल्या तर राग मानून घेऊ नका. फर्स्ट ट्राय होते जरा. ज्याचा जोर आहे तो काढायचा मस्त. पप्पा कसे कोशिंबीर करताना कांद्यावर काढतात. ये मेरा स्टाईल है क्या, मेरा स्टाईल.
हम्म.
आज जी भाकरी मी बनवली
नको रडू, नको रडू.
ती आज जाम गोड लागणार आहे खाताना. तुम्ही पण या.
हॅलो गाईज, कसे आहात तुम्ही सर्व? स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन ब्लॉग मध्ये. तर ब्लॉग चालू चालू केलं केलं मम्मी झाल्या आडवी तिथं.
आजारी आहे मी.
मम्मी आहे आजारी जरा. तर तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. वाजलेत आता अं, वाजलेत बघा पावणे बारा वाजलेत आणि आत्ताच साडे अकराला आंघोळ झाली आज माझी. जरा कामं होती, ते कामं करून घेतली. जे थोडेसे गाडी विडीची कामं होती ती कामं केली. आता थोडे ब्लॉग वगैरे बघतो आणि मग भेटू आपण. तर काहीच या जेवायला आज जेवायला आज बनवलंय बऱ्याच दिवसांनी चिकन, कारण की घट बसलेले तर घट बसल्यामुळे चिकन खाल्ला नाही. तर आता बऱ्याच दिवसांनी चिकन बनवलाय मस्त एकदम पाणी सुटलं तोंडाला. आता जेवून घेतो मस्त, पहिला ताव मारतो.
कामाचं.
बऱ्याच दिवसांनी चिकन बनवलाय, चला पहिले जेवून घेतो. ह्या जेवायला सगळ्यांनी चिकन चिकन कसला दिसतंय बघा आजच्या गावात जा. कांदा भात चिकन चपाती, बाबा बाबा ऐकच नाही आज. या जेवायला या सगळ्यांनी. तर मित्रांनो आता मम्मी आले दवाखान्यातून आणि आता मम्मी आजारी आहे त्यामुळे मम्मी काय जास्त जेवणार नाही. जेवायला कोण जास्त, मी एकटाच आहे. तर आता आहे ना मी माझ्यासाठी भाकऱ्या बनवणार. म्हणजे कसं कधी मम्मी जर बाहेर गेली ना तर मला यायला पाहिजे ना भाकऱ्या बनवताना. तर चला आज मी माझ्यासाठी भाकऱ्या बनवतो. तांदळाचं पीठ ना, तांदळाचं पीठ घेतलंय पहिला.
आता झालं गेला. आता मीठ टाकू ना ह्याच्यात? किती टाकू?
थोडासा अर्धा चमचा.
हा बघ,
कमी कर. हं. बस बस.
हा बघ,
कमी कर. बस.
अर्धा ग्लास पाणी.
आपला काय कधी भूक वाढते कधी भूक कमी होते. काय वाढता जीव आहे ना. आता पाणी उकळून घ्यायचं ना,
हां, पाणी उकळून त्या पिठावर घ्यायचं आणि मग मळायचं. झटपट भाकरी तयार.
झटपट, एकदम झटपट होतं काय.
हम्म.
हे काय पाणी टाकू.
पीठ हलवायला पाणी ओतल्यावर.
नाही उकळलं ना, तर काय आता पाणी उकळलाय.
हम्म.
आता पिठात असा मस्तपैकी खड्डा केलाय हा बघा.
आता खड्ड्यात आपण पाणी टाकायचं आणि पाण्यात पीठ ओतायचं.
मिक्स कर होत अजून. हं. होत सगळीकडे.
भाकरी बनवण्याची सोपी पद्धत आहे. अशी मम्मी बोलते हो,
माझ्या नागोटण्याच्या आजीची. हां, आईची.
मम्मीच्या नागोटण्याच्या आधी काय होते लाल करते. मम्मीला तिच्या आईने शिकवलेली ही पद्धत, ती मला आता शिकवते.
हं. हं.
आता हाताने ठेवू.
थांब, हा चटका बसेल, गार होते जरा.
पाणी मला वाटतं अजून टाकावं लागेल.
त्यात गार पाणी घे आता मळायला.
तर गाईज आता फायनल मी पीठ मळतोय.
एकाच हाताने मग बस पातळ होईल.
गरम आहे का?
मग हाताला चिकटलेला काढ ना, तर चटका बसेल.
देऊ ना पाणी?
हं.
मळू आता.
मग जोर दे.
गाईज आता पीठ मळून घेतो, नाही तर ब्लॉग जाम मोठा होईल आणि मग तुम्हाला भेटतो.
गाईज आता बघा पीठ मळलं आहे. काहीच बघा एकदम हात एकदम स्वच्छ होते म्हणून सफेदच आहे, काळा नाही झालाय. नाही तर परत बोला हात नाही धुतले काय नाही. आता आपल्याला तीन भाकऱ्या पाहिजेत ना, तर तीन गोळे करून घेतो सारखे.
सारखे तीन गोळे.
बघा, तीन गोळे केलेत आता. आता यांच्या भाकऱ्या थापतो. स्टॉप कर.
काहीच भाकरी ठेवला टोपला. हा इथं ठेवतो. ह्यात फडका टाकायला लागतो ना मम्मी? कुठला घेऊ? हा घेऊ? हा घे. इकडे ठेव टोपला. हं. फडका टाकलाय, तवा तापत ठेवतो जोपर्यंत. फास्ट ठेव ना, स्लो कर. फास्ट ठेव. तवा तापत.
आता भाकऱ्या कशा थापतात तुम्हाला दाखवतो. मला तर येत नाही, ट्राय करतो. वाकड्या झाल्या तर राग मानून घेऊ नका
उचलून बघ ना, आता खाली चिकटेल.
ना. फर्स्ट फर्स्ट ट्राय होती, जरासं होतं तसं कधी कधी. एवढा पण मी काय बेताब बादशाह नाही. पीठ घेऊया, पीठ बरोबर आहे.
खाली टाक पीठ भाकरीच्या.
ह्याला पॅच कसा मारत
आता.
बघा कशी बनवतात भाकरी. क्लासला माझ्याकडे. हे गोळे ह्याच्यात ठेवू काय?
हं.
ते पॅच मारलाय. टाकू आता दुसरी थापायला घेऊ.
हम्म. तर मळून घे परत.
ज्याचा जोर आहे तो काढायचा मस्त. पप्पा कसे कोशिंबीर करताना कांद्यावर काढतात, तसा आपण पिठावर काढलाय. पीठ घेऊ ना.
हम्म. तिला पलटी कर.
अरे बायकांची कामं लय कठीण असतात हो. आपल्याला वाटतं पण नाही, कशी काय मम्मी करत असेल काय नाही, एवढं काम नसतं काय.
एका हाताने थाप, खाली पीठ टाकलंस का?
हो.
ताट नाही फिरवायचा, भाकरी फिरवायची.
ये मेरा स्टाईल है क्या, मेरा स्टाईल.
हम्म.
आता भाकरी बघ मम्मी, तुटूनच नाही जाणार.
पलटी नाही करायची.
नाही करायची.
हां, छान आली आता. फिरव भाकरी. हां
आता बघा, दोन हाताने भाकरी कशी करायची तुम्हाला दाखवते. मम्मीला पण अजून येत नाही, तुम्हाला दाखवते.
हां
बघ झाली ना का अजून पातळ?
हम्म, छान झाली. बस बस, तुटल नाही तर. ही काय नाही मग फुगल आता, दाब तिला सगळीकडे.
तेल बिल नसेल आलं का? बरं आहे मग, हेल्थसाठी चांगल्या आहेत भाकऱ्या. तेल नसतं, दररोज काढायला लागते तुला.
तू शिकलायस ना आता.
पलटू
झाली आता, पलटीची नाही काढायची आता. पलटी केली आता.
असं हे फडक्याने असं फिरवायची असते ना,
नाही, काल त्यांनी दाबतस ना. काढता कर कर.
हे प्रेमाने उचलायला लागेल ना.
दाखव दाखव बघ.
बस, सरकणार नाही ती लगेच. हम्म. बस.
काहीच बघा भाकरी कशी करायची माझ्याकडनं शिकून घ्या. कॅमेरा गॅपर पण दाखव तुम्हाला. हे बघा,
घाम फुटला मला कॅमेरा धरून धरून.
तू तरी केलेलास काय दोन हाताने भाकरी? शिकून घे माझ्याकडनं.
पहिल्यांदा बघितलं.
ते काय माहितीये काय, नागोठण्याच्या आईने भाकरी कशी बनवायची शिकवली, पण ती गोल कशी बनवायची ते नाही शिकवली.
नाही तर काय वाकडी येते का काय? खाऊन दमलास.
पीठ फुगते. बस आता कर बंद. हिला शेकव सगळीकडून कालट्याने आणि पलटी कर. अशी सगळं सगळीकडून दाबायची आणि मग पलटी करायची, म्हणजे फुगते भाकरी. हो काय? बरं सांगितलं असं मला नाही कसं अर्धवट माहिती येऊन मग ते अर्धवट होतं ना. शेफ निकेश भाई, हॅशटॅग गुरु नीतू गरुड. पलटी कर. आता फुगल. फुगली फुगली फुगली. चल दाखव जा. गाईज बघा भाकरी कशी फुगले.
कसले फुगले बघा, कसले फुगले. हे आपण कसं काय रे?
कमी कर आता गॅस आणि ती काढ.
याला घेऊ ना, असंच ना करायचं.
हम्म.
हे बघा, असा प्रेमाने मस्त त्याला असा गोल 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 करायचा. आणि मग एवढा झाला, हे बघ एवढी एक झाली पुडी की मग तिला अशी थापायला घेवायची. हे असं खाली पीठ टाकवायचा, हे असं वरनं पीठ टाकवायचा आणि पहिले प्रेमाने अशी एका हाताने थापवायची. देखा मी दाखवते तुका, ये देख, हे अशी थापवायला घेवायची.
अविनाची भाषा आली.
हे ऐसा जरासा गोल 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 करवाचा. आणि आपल्याला वाटला हौस आली तर मग घेवाचा पीठ असा खालना घेवाचा, वरना घेवाचा, असा असा घेवाचा, दोन्ही हात असे चढवायचे आणि असं दोन्ही हाताने थापवायला घेवायची. आपला नान कोण तालुक्यान करू नाही शकत. कसा विषय आहे माहितीये का, आपण ऑलराऊंडर आहे,
ALIBAGKR NIKESH.
कोणी नाद नाही केला पाहिजे.
हा, कशी गोल गोल होते बघा.
कोणाला शिकवायचं असेल तर यावा घरी बिंदास, कधी पण कधी पण यावा, मी आई आहेच. थोडासा घाम सुटतो पण तो भाकरीन पडून नाही द्यावाचा, नाही तर मग ते खारट होतं. बरोबर ना मम्मी?
हम्म. मीठ टाकायची गरज नाही.
हे देख, हे देख, हे देख, हे देख कशी गोल गोल राहिली देख. हे देख कैसी बनवले देख. आता उचलताय देख कैसी.
तिकडून नको उचलू, फाटेल. इकडून उचल.
मला माहित आहो, मला नको शिकू.
तर हं.
हे देख, आता हे असं अलगद हात लावायचा, ही अशी पलटी मारायची, चपकन टाकायची आणि असा वरणा असा फक्त एका हळूचार असा पाण्याचा हात फिरवायचा त्यावर.
हं.
गॅस कर गॅस.
आणि गॅस आपण जो स्लो केलेला होता तो मध्येच असा फास्ट करून घ्यायचा. हात धुतले तर चालते ना आता.
ताट ठेव त्यात बेसिनमध्ये.
हा जो वरबटलेला ताट आहे तो आता घासून टाकायचा. हात पण धुवून घेते.
आज जी भाकरी मी बनवली
नको रडू, नको रडू.
ती आज मला जाम गोड लागणार आहे खाताना. तुम्ही पण या कधीतरी, तुम्हाला पण बनवून खायला घालीन. मम्मी देऊया ना यांना पण.
हो नक्कीच.
एनी टाइम या, कधीही या. भाकरी काय मम्मीच्या आजची बिर्याणी खावाल ना, बिर्याणी खाशील तर बोटात चाटीत रेशीव हो.
हं.
या घरी या एकदा. कैसे पलटी गेले एका हाताने. ते फुगते फुगते फुगली फुगली
फुगले ना.
फुगली. कशी फुगले बघा भाकरी आपली. बाबा बाबा, डिंग डॉंग डँग ये मम्मी.
छान छान.
हा तर चला काय, आता भाकरी तर बनवल्या आपण. आता तुम्हाला भेटतो, तर मध्ये काय झालं तर दाखवतो, नाही तर भेटतो डायरेक्ट जेवताना. चला.
Chicken fry. त्यामुळे मी त्यांच्याकडे कधीच अशी जोडीच पसरत नाही. देवाला सांगितले की माझ्या जीवनाचा रत्न भगवंता तुझ्या मी हवाली केलाय, त्यामुळे तुला.
तर गाईज या आता जेवायला या. जेवण जेवायला घेतोय आता. मस्त आपण बनवलेल्या भाकऱ्या आणि चिकन कडक मध्ये एकदम. मी वाढचल पटकन. भाकऱ्या मी केल्यात मी. चला मित्रांनो आता जेवण घेतो मस्त एकदम. आता भूक लागली जाम, जेवण घेतो आता. या जेवायला.